महायुती सरकारची प्राथमिकता आहे. मी माझ्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की माझ्या कारकिर्दीमध्ये मत्स्य खातं आणि बंदरे खातं याच्या अंतर्गत आम्ही सागरी सुरक्षेला सर्वात जास्त प्राधान्य देणार.
बरोबर. हॅलो, ऑडिओ ऑडिओ हो, फ्रिक्वेन्सी मॅच नाही ना कोणाची?
<clears throat> याच्या अगोदर जे चालणाऱ्या ज्या गस्ती नौका होत्या त्या लाकडी होत्या आणि लाकडी असल्यामुळे जो आम्हाला योग्य कारवाई त्यांच्याकडून अपेक्षित होती, कारण का समोरच्या असणारे जे मोठे ट्रॉलर किंवा आधुनिक ट्रॉलर असायचा त्याचा पाठलाग करणं त्या
खरखरत नाही ना? कारण फ्रिक्वेन्सी मॅच होते. ऑडिओ ओके ना? ऑडिओ ऐकत राहा. ओके, चल.
अरे यार, लाईट कमी जास्त होते.
लाकडी गस्ती नौकांना शक्य नव्हतं.
कमी जास्त होते, डिम लाईट करतोय.
आम्हाला थोडी आधुनिक आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजीवाले काही गस्ती नौका अपेक्षित होत्या. त्यानुसार आज जी काही गस्ती नौका आपण पाहिलेली आहे तशा 5 गस्ती नौका <clears throat> लवकरच आपण समुद्रकिनारी आपण उतरवणार आहोत, जेणेकरून सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणीही अनधिकृत कुठलीही हालचाल आमच्या किनारपट्टीवर करत असेल तर जसं ड्रोनची सुरक्षा 9 जानेवारीपासून आम्ही लावलेली आहे, त्याच्यामुळे असंख्य अनधिकृत मासेमारी असो किंवा कोणीही कुठल्याही पद्धतीची अनधिकृत हालचाली आमच्या किनारपट्टीवर करू शकलेला नाहीये, त्याला ताकद देण्यासाठी आता 5 गस्ती नौका प्राथमिक आम्ही आमच्या मत्स्य खात्याच्या माध्यमातून आम्ही उतरवणार आहोत. टोटल 15 ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या पूर्ण किनारपट्टीवर आपल्याला दिसतील, जेणेकरून आपली किनारपट्टी सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्वाचं पाऊल आमच्या मत्स्य खात्याने उचललेलं आहे.
काय या बोटींचा विशेष आहे सर? त्या बोटींचा विशेष काय?
त्याच्यामध्ये एक तर 15 जणांची सिटिंग आहे, त्यांची स्पीड जी आम्हाला अपेक्षित आहे, ज्याला आम्हाला मोठे मोठे आधुनिक ट्रॉलर असतील, स्पीड बोट, जे कोण अनधिकृत मासेमारी करतात त्यांचा पाठलाग करण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे त्याच्यामध्ये विविध पद्धतीने आम्ही टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स अशा गोष्टी आम्ही बसवलेल्या आहेत, जेणेकरून आम्हाला अनधिकृत कुठलीही बोट अगर आमच्या हद्दीत आली तर तिला आयडेंटिफाय करणं, तिच्यापर्यंत पोहोचणं, तिला तिचा पाठलाग करणं.
महेंद्र, पुढे जाऊ दे. महेंद्र, पुढे जाऊ दे.
15 लोकांची बसण्याची सोय होत असल्यामुळे आमच्या ज्या सागरी सुरक्षेचे जे पोलीस आहेत त्यांनाही बसण्याची सोय आहे आणि म्हणून जे जे सागरी सुरक्षेला अजून कडक करण्याच्या दृष्टिकोनातून ही बोट आम्हाला प्रचंड कामाला येईल.
सर, वॉटर मेट्रो संदर्भात सुद्धा आपण आढावा घेतलेला आहे, काय निर्देश देण्यात आलेले आहेत?
आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी आपल्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये 14 ते 19 आणि आता या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मुंबईमध्ये मेट्रोचं एक जाळं अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी तयार केलं आणि म्हणूनच मेट्रोचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकराला पण झालेला आहे आणि ट्रॅफिकचे पण प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
थोडस मागे.
तसंच कोस्टल रोडचा पण एक महत्वाचा प्रकल्प आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी केलेला आहे, त्या सुरू केला आणि तो संपवला पण. तसंच कोची वॉटर मेट्रोच्या धर्तीवर मुंबई वॉटर मेट्रोचा फिजिबिलिटी रिपोर्टचं प्रेझेंटेशन काल आमच्याकडे झालं. DPR सप्टेंबरपर्यंत अपेक्षित आहे आणि डिसेंबर 2026 पर्यंत पहिला टप्पा त्या मुंबई वॉटर मेट्रोचा, जसं आपण देवेंद्रजींना मेट्रो मॅन अशी पदवी दिलेली आहे, तसंच डिसेंबर 2026 पासून आपण त्यांना मुंबईचे वॉटर मेट्रो मॅन असे पदवी निश्चित पद्धतीने देऊ. अशा पद्धतीचा चांगला प्रकल्प मुंबईकरांसाठी आम्ही आणतोय. त्याच्यामुळे मुंबईच्या लोकांचा वेळ निश्चित पद्धतीने वाचेल, खर्च निश्चित पद्धतीने वाचेल आणि मुंबईच्या ट्रॅफिकचा प्रश्न निश्चित पद्धतीने सुटेल.
सर, कोकणामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बऱ्याच ठिकाणी नद्यांना पूर देखील आलेले चित्र सध्या पाहायला मिळतं. काय सध्याची स्थिती आहे?
त्या संदर्भात मी कालच आपले कलेक्टर असो किंवा ZP आणि सगळ्या जे मुख्य जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांबरोबर माझी बैठक झालेली आहे. अशी काही म्हणजे पूल आहेत, साकव आहेत, रस्ते आहेत आणि विजेचा विषय आहे, या सगळ्यांबाबतीमध्ये आम्ही सगळेच म्हणजे मी सिंधुदुर्ग असो, रत्नागिरी उदयजी असो, खालती रायगडला आदिती तटकरे ताई असो, आम्ही सगळेजण जे सागरी किनारपट्टीवर असलेले जे जिल्हे आहेत त्यांना आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सतर्क राहायला सांगितलेले आहे. त्यानुसार पडलेल्या पावसाचा सातत्याने आढावा घेतला जातोय, माहिती दिली जाते. मदत कार्यासाठी आम्ही सगळेजण अलर्ट आहोत. कोणी कुठलीही कुठेही घटना घडली तर प्रशासन त्यांना निश्चित पद्धतीने मदत करेल असा सरकारचा मंत्री म्हणून मी विश्वास देतो.
राणे साहेब, एक राणे साहेब,
मुंबई गोवा महामार्ग जो आहे त्याच्यावर दरड कोसळण्याचे प्रकार आहेत. कशेरी घाटामध्ये गळती लागली आहे.
तेव्हा काय कोकणामध्ये पडणारा पाऊस हा प्रचंड वेगाने पडणारा पाऊस आहे, हवा जोराने असते आणि त्याच्यामुळे अशा घटना सातत्याने होत असतात.
अरे, LCD दिसतच नाही काय, व्ह्यू पॉईंट बघायला लागतं.
पण प्रिकॉशन म्हणून किंवा सतर्कता म्हणून जाळ्या बसवणा प्रकार असो किंवा रिस्पॉन्स टीम असो, ह्या आमच्या तयार आहेत.
आहे आहे 253. कमेंट नाही येत.
कुठे आता काल करूळ घाटमध्ये काही घटना घडली, विदिन फ्यू आवर्स ते आम्ही लोकांनी क्लिअर केलं. तसंच काही रस्ते बंद झालेले, संपर्क तुटलेला, काही तासामध्ये आम्ही ते सुरू केले. म्हणून आम्ही सरकार म्हणून सगळेजण अलर्टवर आहोत. पाऊस तुम्हाला माहिती आहे की गेल्या वर्षापासून आता यावर्षी लवकर सुरू झाला, जोरात सुरू झालेला आहे, म्हणून प्रशासन म्हणून आम्ही सगळेजण सतर्क आहोत.
राणे साहेब, राजकीय प्रश्न आहे राणे साहेब.
राजकोट येथील किल्ला जो आहे, राजकोट येथील शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला होता, त्याचा चबुतरा थोडा वेळ खचला होता. काम कुठपर्यंत आलंय? कारण त्यावरून आरोप प्रत्यारोप पुन्हा एकदा सुरू.
एक महत्वाचा निर्णय जो मी काल सगळ्या जणांनाच विनंती केली, महेशकर मॅडमना विनंती केली, राजभोग जे त्यांचे CE आहेत त्यांना विनंती केली. आता आपण 100 दिवसामध्ये तो असा एक मोठा आदर्श असा एक पुतळा उभा केला, त्याचं उद्घाटन पण केलं. आजूबाजूच्या परिसराचं थोडं डागडुजीचं काम राहिलं होतं, ते आता आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आपण थोडं आता पावसाळ्यामुळे तसे पण पब्लिक लोक तिथे जाणं कमी आहे. मी विनंती केलेली आहे, आग्रह केलेला आहे की आता तो भाग थोडे दिवस काही तासासाठी आपण बंद ठेवू.
डागडुजीकरण करू, जी काय कामं आहेत एकदाच संपवून टाकू, कारण तो पिढ्यानपिढी तो पुतळा आता तिथे उभा राहणार आहे. राम सुताराजीने जो काही पुतळा उभा केलेला आहे त्याला आता कोणच हलवू शकत नाही अशा पद्धतीचे ताकदीचा पुतळा आहे. पण आजूबाजूचा परिसर आहे, भिंतीचे काही कामं बाकी आहेत, फ्लोरिंगची काही कामं बाकी आहेत, बाजूला शिवसृष्टी येते आहे, या सगळ्याची कामं करण्यासाठी काही वेळ लागणार, म्हणून काही तासासाठी तो येणं जाणं लोकांचं तिथे थांबवावं आणि PWDने जे कामं करायची आहेत ते एकदाच संपून टाकावे, जेणेकरून हे दर दर 2-2, 3-3 महिन्यामुळे काही अशी अडचण होता कामा नये. म्हणून मी तशी विनंती केली, आग्रह केलेला, लोक सगळ्यांनी ऐकलेलं पण आहे. त्यानुसार काही तासासाठी ते भाग तो बंद राहील, आपली कामं सुरू राहतील आणि कायमस्वरूपी असा कुठलाही विषय उद्भवणार नाही याची काळजी आम्ही घेऊन लोकांसाठी तो परत सुरू करू.
राणेसाहेब सध्या राणेसाहेब सध्या
तर एक राजकीय प्रश्न आहे सर की सुधाकर बडगुजर जे आहेत ते आता पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करतायत. एकेकाळी तुम्ही आणि आजूबाजूच्या सगळ्याच जणांनी त्यांच्यावर अनेक आरोप केलेले होते की ते अनेक अतिरेकी कारवायांमध्ये त्यांचा हात आहे असं देखील म्हटलेलं होतं. नेमकं काय होतं?
बघा, लक्षात घ्या, बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने सुरू आहे. त्यांचा स्वतःचा मुलगा आमच्या हिंदू सकल मोर्चे जे काही महिन्या अगोदर त्या भागामध्ये निघाले, त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून हिंदुत्वाचा विषय आम्हाला आमच्या बरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय. म्हणून मला असं वाटतं, कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल, हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार असेल, तर कोणाला काय आक्षेप द्यायची गरजच नाही.
राणेसाहेब सध्या महायुतीमधील दोन पक्षांमध्ये वाद पाहायला मिळतोय. भरत शेठ गोगावलेंनी एक अघोरी पूजा केली असा खळबळजनक दावा वसंत मोरेंनी केलाय.
एक लक्षात घ्या, वसंत कोण कोण येतो
वसंत मोरे उबाठाचे नेते आहेत, उबाठामध्ये आहेत.
ना, आता कुठे येतो? अघोरी पूजा काय असते हे कोणाला दुसऱ्याला विचारू नका, मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर विचारा. अघोरी पूजेमध्ये PhD केलेली आहे, कुठे काय त्याचं कॅलेंडर मी दाखवू शकतो, कोण बुवा कुठे आणलं जातं, काय कुठे कापलं जातं. म्हणून अघोरी पूजाचे आरोप आमच्या गोगावलेजींवर करण्या अगोदर उबाटावाल्यांनी थोडा आपल्या मातोश्रीमध्ये बसलेल्या मालकाला विचारावं, बाबा अघोरी पूजा नेमकं काय, उद्धवजी तुम्ही किती वेळा अघोरी पूजा केलेली आहे, कुठे केलेली आहे, त्यासाठी की काय, कधी मीठ काय सोडलं, कधी दुसरं काय सोडलं, कर्जतच्या त्या फार्म हाऊसमध्ये जमिनीच्या खालती काय काय पुरलेलं आहे, हे म्हणून अघोरी पूजा बोलण्या अगोदर ना थोडं उद्धवजींना जर तो विचारलं असतं तर त्यांनी फार डिटेलमध्ये सांगितलं असतं. तज्ज्ञ आहेत उद्धवजींना, त्या अघोरी पूजेमध्ये तज्ज्ञ आहेत, म्हणून थोडं त्यांच्याशी बोलावं आणि मग आमच्या मंत्री महोदयांवर अघोरी पूजेचा आरोप करावा.
राज्यात आणि देशामध्ये ज्या काही दुर्घटना घडतात, राज्यात आणि देशामध्ये ज्या काही दुर्घटना घडतात, म्हणजे प्लेन अपघात असू द्या किंवा पुलाची दुर्घटना असते, याच्यावरून संजय राऊतांनी बहुमती सरकार भाजपला अशा पद्धतीने संबोधलं.
शिवसेना फुटीच्या मागं रश्मी ठाकरे आहेत असाही आरोप आहे. शिवसेना
अहो, सर्वात मोठा चपटा पायाचा मुख्यमंत्री हा त्याचा मालकच होता. म्हणजे कोरोना आला काय, वादळं आली काय, हे काय, जेवढी काय काय गोष्टी त्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे लोकांना फक्त डायनासोरच दिसण्याचं बाकी होतं, बाकी उद्धव ठाकरेच्या कालावधीमध्ये सगळं दिसलेलं आहे. म्हणून चपटा पायाचा मुख्यमंत्री कशाला म्हणतात हे संजय राजाराम राऊतनी त्याच्या मालकाचा फोटो अगर बघितला ना त्याला चांगला दिसेल. म्हणून दुसऱ्यांना बोला आमचा तो शुभ सरकार आहे, एवढ्या चांगल्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत, कळलं ना. म्हणून संजय राजाराम राऊतला पुढे पहिला डोणाखाली बघ आणि आमच्यावर आरोप कर.
शिवसेना फुटीमागं रश्मी ठाकरेंचा हात आहे असं पण गोगावले म्हणतायत.
पण ह्याच्यात नवीन काय, ही माहिती मी अगोदरच दिलेली, त्याच्यावर त्यांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे. हे जे उद्धव ठाकरेंचा कारभार ओळखतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे वहिनींचा हस्तक्षेप किती असतो, काय असतो. म्हणून हे काही नवीन नाही जे काय गोगावले साहेब म्हटलेले आहेत, नवीन काहीच नाहीये त्याच्यामध्ये. आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट काय याच्यामध्ये.
सर, तुम्ही आता दीपक बडगुजरांचा उल्लेख केलात, मात्र त्यांच्यावर देखील मोक्का लागलेला होता याआधी एका गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये. कसं
परत मी तुम्हाला सांगतो, हिंदुत्वाचे धागा घेऊन अगर आमच्याबरोबर कोणी येत असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करणार. बडगुजर आता भगवाधारी 100% झालेले आहेत, म्हणून ते अगर बरोबर येत असतील तर हरकत नाही.
आमच्या पाडवी असं म्हणतात की लाडकी बहीण योजना आमच्या त्यावेळेस एकनाथ शिंदे बहिणी आणली, परंतु आता त्यांनी आणलेली योजनाच आता कुठेतरी आम्हाला घातक ठरते, कारण की आमचा
तुम्ही त्यांचं ऐकलं नाही, तुम्ही कोणाचे काही विचाराल मला माहित नाही, ऐकलं.